हे आहे सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर. आजूबाजूला पाणी आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता की हे महादेवाचं स्थान आहे.
जर तुम्ही महाप्रसादाला येत असाल तर कमीत कमी तुम्हाला 2 ते 3 तास लाईन असते. पण तेच जर तुमच्याकडे ऑनलाईन लिंक असेल तर तुम्ही ऑनलाईन लिंकच्याद्वारे एकाच्या मोबाईल नंबरवरून 5 जणांचं रजिस्ट्रेशन करू शकता. जसं की आता आपण मठाकडे चाललोच होतो, पण मित्रांनो हे बांधकाम बघा, खूप जुनं बांधकाम तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल अक्कलकोट ह्या ठिकाणी. काय रोहित, दर्शन कसं झालं?
एकदम मस्त दर्शन झालं. VIP pass होता. अक्षरशः मनाचं पारणं फिटलं.
काय निखिल, दर्शन झालं ना?
खूप छान, खूप छान. म्हणजे अविस्मरणीय क्षण म्हणतात ना तो हाच.
अच्छा, तर मित्र वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आपण आलो आहोत. सर्वप्रथम बघू शकता हे आहे मित्रांनो वटवृक्ष. आतमध्ये बघा गर्दी आहे, पण एवढी अशी गर्दी नाही आज. आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतोय, कारण अक्कलकोटला येऊन मित्रांनो महाप्रसादाचा लाभ घेतोय. तर बोला श्री स्वामी समर्थ. या मित्रांनो जेवायला, चला जेवणाचा लाभ घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आज आपण चालू करतोय व्हिडिओचा दुसरा भाग. कसं ना मित्रांनो, आजच्या दिवसामध्ये आपण 2 ते 3 देवदर्शन करणार आहोत. त्यामधील पहिलं असणार आहे सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर, त्यानंतर आपण अक्कलकोट श्री स्वामी समर्थ आणि मग त्यानंतर आपण आई tuljabhavani, असे आपण 3 देवदर्शन आजच्या दिवसामध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, जसं तुम्ही कालच्या पार्टला प्रेम दिलात तसंच आजच्या पार्टला देखील प्रेम द्या. तर चला मित्रांनो, एकंदरीत आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बोला रामकृष्ण हरी मंडळी. सो मित्रांनो, आता आपण फायनली सोलापूरमध्ये आलेलो आहोत ऑफिशियली आणि सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिराला आता आपण भेट देत आहोत. सूर्य देखील मित्र उगवलेला आहे आपल्याला दर्शन देण्यासाठी आणि इकडे आपली अशी गाडी पार्क आहे. सो आता आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. तो आता इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि तुम्ही मित्रांनो मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा, मन प्रसन्न करणारा असा परिसर आहे. सकाळ सकाळ आलो ना, संपूर्ण अगदी अशी शांतता आहे, मस्त वाटतंय. सो चला मित्र आपण आतमध्ये जाऊया. तर आता आपण बरोबर मंदिराच्या बाहेर उभे आहोत मित्रांनो. स्वतः आपण आतमध्ये चाललेलो आहोत आणि जर बघायला गेलात ना तर ही गोष्ट बघा खूप सुंदर आहे. म्हणजे पाय धुण्याची टेक्निक जी आहे ना ती खूप सुंदर प्रकारे ह्या ठिकाणी केलेली आहे. हे बघा मस्त. सो आता आपण आतमध्ये जाऊया, मंदिरामध्ये दर्शन घेऊया आणि आजूबाजूचा देखील परिसर आता आपण फिरणार आहोतच. खूप सुंदर असा परिसर आहे मित्र आजूबाजूचा, त्यामुळे आता आपण दर्शन घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपण हा जो परिसर आहे ना तो फिरूया.
तर आत्ताच आपण दर्शन घेतलं मंदिरामध्ये, खूप प्रसन्न वाटलं. कारण कसं ना मित्रांनो, खूप जास्त शांतता ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सोलापूरचं ग्रामदैवत आहे मित्रांनो हे. आणि सकाळ सकाळ बघू शकता सूर्याने देखील आपल्याला मित्रांनो दर्शन दिलेलं आहे. सो खूप शांतता वाटली या ठिकाणी. आता कसं आहे ना, या मंदिराचे जे गुरव आहेत आणि ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून आता आपण थोडीफार जी माहिती आहे ना ती आता जाणून घेऊया. कारण कसं आहे ना, एखाद्या ठिकाणी आपण गेलो तर तिथली माहिती घेणं फार जास्त गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतरच आपल्याला त्या मंदिराचा, त्या भागाचा इतिहास कळत असतो. तर आता आपण सर्वात पहिल्यांदा या मंदिराबद्दल आहे ना माहिती घेऊया.
एका गंधर्व दंपतीला शापातून मुक्त करण्यासाठी महादेवाने इथं अवतार घेतलेला आहे.
हं,
हे सोलापूरचं नाव अगोदर सोन्नलगी होतं, मग आजूबाजूचे 16 गावं मिळून असं सोलापूर असं नाव पडलेलं आहे.
हं. ओके.
या मंदिर इथं त्यांनी अवतार घेतलेला आहे. त्यांचा 101 वर्षाचा जीवनकाल आहे. त्यांनी 1088मध्ये अवतार घेतला आहे. त्यांच्या जीवनकालामध्ये हे तलावाची निर्मिती झालेली आहे. श्रमदानातून त्यांनी तलावाची निर्मिती केली आहे. ह्या तलावामध्ये 68 नद्यांचं सूक्ष्म रूपात उगम आहे. जे प्रयागराजपेक्षाही पवित्र असं तीर्थ आहे. पूर्ण भारतातल्या सर्व 68 नद्यांचं उगम आहे. भूमीवर त्यांनी कैलासाची निर्मिती केली आहे. मेन मंदिर जे आहे ते त्यांची बसायची गादी आहे, तिथं बसून त्यांनी आशीर्वाद देत आणि त्याच्या पाठीमागं इथं जीवन समाधी आहे त्यांची. पूर्ण मंदिर तलावाच्या मधोमध आहे. भूमीवर त्यांनी कैलासाची निर्मिती केली आहे आणि कैलासामध्ये त्यांनी समाधीस्थ आहे.
आपल्या ह्याच्यात सण उत्सव कोणते कोणते साजरे केले जातात वर्षभरात?
मकर संक्रांती हा त्यांचा मुख्य जत्रा असतो. 5 दिवसाची जत्रा असते, पण मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी अवतार घेतलेला आहे, म्हणून ती यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी केली आहे.
हां. एकूण शिवलिंग किती आहेत इथे?
इथं त्यांनी 68 शिवलिंगाची स्थापना केलेली आहे.
हं.
म्हणजे पूर्ण गावामध्ये परिसरात अष्टविनायकाची स्थापना केली आहे.
वेशीवर पूर्ण. आणि मकर संक्रांतीला?
अष्टभैरव आहे, अष्टलक्ष्मीची स्थापना केली आहे आणि महादेवाचं आद्यलिंग आणून इथं कैलासातून त्यांनी आणून इथं स्थापना केलेली आहे.
हं.
त्या आद्यलिंगाला अमृताचं अभिषेक करून राहिलेलं अमृत इथं तलावाच्या मधोमध अमृतलिंग म्हणून पहिलं जे 68 लिंगाचं लिंग आहे त्या लिंगाखाली त्यांनी अमृत कलश ठेवून त्याच्यावर ते लिंग स्थापन केलं आहे. त्याचं नाव अमृतलिंग.
तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असेलच, खूप सुंदर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे या मंदिराबद्दल. कसं आहे ना, जास्त वेळ घेऊ शकलो नाही आपण त्यांचा, कारण सकाळची वेळ आहे, पूजा वगैरे सर्व चालू आहे मित्रांनो, त्यामुळे जास्त वेळ घेऊ शकलो नाही. सांगायला गेलं ना तर ते जसं म्हटल्याप्रमाणे चारी साईडला जर तुम्ही बघाल तर संपूर्ण अगदी असं पाणी आहे आणि या पाण्याच्या बरोबर मध्ये आपल्याला हे मित्रांनो मंदिर पाहायला मिळतंय. आणि मंदिराचं बांधकाम अजून बरंचसं बाकी आहे, जसं की तुम्ही समोर बघता आहात.
अर्ध बांधकाम अजून जवळजवळ व्हायचं आहेच, म्हणजे हे बघा काम चालू आहे. सो एकदा आपण नक्की सेपरेट का होईना जर कधी आलो तर आपण नक्की ह्या ठिकाणी पुन्हा एकदा भेट देऊ, जेणेकरून आपल्याला या ज्या सर्व गोष्टी आहेत ना त्या रेडी स्वरूपात पाहायला मिळतील. पण खूप सुंदर वाटलं मित्रांनो. आता आपला हा जो देवदर्शनचा जो सोहळा आहे ना मित्रांनो, जो आता आपण करत आहोत, ह्यामध्ये एक लक्षात आलं की एकदा का होईना प्रत्येकाने मित्रांनो देवदर्शन केलं पाहिजे. आपण फिरत असतो, आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या व्हिडिओ करत असतो, मान्य आहे, पण देवदर्शन मित्रांनो एकदा तरी नक्की करा, कारण त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला एक शांतता मिळून जाते, एक मनाला समाधान असताना ते मिळतं. त्या दगदगत्या जीवनातून आपण थोडासा वेळ ह्या देवदर्शनासाठी मित्रांनो नक्की काढा, जो मी काढलेला आहे. आणि बघताय ना ID वगैरे, बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या थ्रू आज आपण इथपर्यंत आलो. खूप सुंदर, म्हणजे मी जी चॉईस केली होती की बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत मला जायचं आहे, जेणेकरून मला जी देवदर्शन करायची होती ती आपली होऊन जातील. तसंच मित्रांनो प्लॅन अगदी सक्सेसफुल झालेला आहे, त्याप्रमाणे सगळं रुटीन चाललेलं आहे. काल तर आपण फिरलोच पंढरपूर, आज देखील आपली एक दोन मंदिरांमध्ये भेट द्यायची आहे आपल्याला. सो एकंदरीत खूप छान वाटलं. सो तुम्ही देखील मित्रांनो प्लॅन करत असाल तर एकदा का होईना नक्की बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत एकदा प्लॅन करा, नक्कीच तुम्हाला तुमची जी देवदर्शन्स आहेत ती होऊन जातील. तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत पुन्हा एकदा आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशनकडे. सो त्याआधी आपण नाश्ता करणार आहोत. सो आपण नाश्ता करू आणि त्याच्यानंतर मग कुठे जायचं ना ते मी तुम्हाला सांगतो, कारण आज आपण एकूण 2 देवदर्शन करणार आहोत अजून पुढे. सो चला आधी नाश्ता करूया. सो मित्रांनो प्रत्येक गोष्टीची मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन देतोय, त्याचं कारण असं आहे की जर तुम्हाला बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत इथून पुढे जर मित्रांनो देवदर्शन करायचं असेल कदाचित, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी सोयीस्कर व्हाव्या त्यासाठी. सो बघू शकता आता आपण उतरलेलो आहोत बरोबर नाश्ता करायला. हे बघा हे हॉटेल आहे, हॉटेल देखील खूप सुंदर आहे मित्र हो. सो आता मिसळपाव आपण नाश्ता करणार आहोत आणि इथली मिसळ ही खूप फेमस आहे मित्रांनो. सो चला आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला मिसळ देखील दाखवतो मी, सर्व सर्व गोष्टी तुम्हाला सांगतो. आणि बाजूलाच माझ्या मते हा हायवे आहे सोलापूरचा. सो मस्त अगदी हॉटेल आहे, नाश्ता करूया आणि मग त्यानंतर बाकी बोलूया. सो आत्ता आपण वरती आलेलो आहोत आणि बघू शकता खाली केवढी मोठी विहीर आहे बघा. आपल्याला वरती पाठवले फर्स्ट फ्लोअरवरती नाश्ता करण्यासाठी, कारण आपला ग्रुप खूप मोठा आहे. सो बघू शकता हा बघा ह्या ठिकाणी आता आपण नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. मस्तपैकी फक्त आपल्याच टीमला त्यांनी हे अरेंज करून दिलेलं आहे पूर्ण हा फ्लोअर. सो आता इथे आपण नाश्ता करणार आहोत. इकडे बेसिंग वगैरे आहे, बघू शकता रोहित इकडे हात देतोय. मस्त आहे मित्रांनो खरोखर, म्हणजे फॅसिलिटीज आहेत ना जबरदस्त, सेवेत तडजोड नाही, खरोखर उत्तम. आता आपण मित्रांनो नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. बघू शकता प्रत्येक टेबलवर त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. यायच्या आधीच 4-4 प्लेट्स त्यांनी लावलेले आहेत नाश्त्यासाठी. बघू शकता इथली मिसळ फेमस आहे मित्रांनो, त्यामुळे ऑब्व्हियसली दुसरं काही ऑर्डर न करता मिसळच केलेली आहे. सो निखिल काय वाटतं तुला, आता तू नाश्ता करण्यासाठी आलायस आणि मिसळ ट्राय करतोयस ते पण सोलापूरमध्ये, काय एकंदरीत एक्सपिरियन्स आहे?
सोलापूर मिसळबद्दल ऐकलेलं आणि आता आल्याला आहे ना मिसळ, आता रस्सा येतोय, कट येतोय, त्याच्या आधी फरसाण खाल्ला मगाशी, एक नंबर आहे. फरसाणची चवीच आहे, तर मिसळची काय असेल ना तेच बघूया आता थोड्या वेळानं ना मिसळची चव सुद्धा तुम्हाला दाखवतो.
तर आता आपल्यासोबत आहे रोहित. कसं आहे ना मित्रांनो, पहिल्या पार्टमध्ये देखील रोहित काय आपल्याशी जास्त बोललेला नाही आहे. तर रोहित एकंदरीत काय सांगशील, एकंदरीत तुला हे जे देवदर्शन आहे जे तू करतोयस, सो एकंदरीत तुझा एक काय अनुभव आहे?
खरं तर बालाजी टूर्सकडून आता जे देवदर्शनाला आलो आहे, खरं तर इथून मनापासून खरंच छान वाटतंय, कारण एवढे देवदर्शन बाकीच्या आपण ट्रॅव्हल कंपन्या बघतो की ज्या ठिकाणी जातात धार्मिक ठिकाणी, त्या ठिकाणी पुरेसा टाईम भेटतो नाही भेटतो अशा प्रकारचे त्यांचे प्रॉब्लेम असतात. इथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला पुरेसा टाईम दिला जातोय आणि हाच मला वाटतं खरंच एक पिक पॉईंट आहे हा बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलचा, की प्रत्येक ठिकाणी खूप व्यवस्थित टाईम टेबलनुसार मॅनेजमेंट करून सुंदर असं छान दर्शन होतं. आणि आता आम्ही आलोय मिसळ खायला.
आणि
तर जर पुण्यात आता काम करतोय, पुण्यातल्या सगळ्या बहुतेक ज्या मिसळ मी ट्राय केल्यात, सोलापूरची मिसळ राहिली होती आणि आज इथे आलोय खायला. बघूया आता, उत्सुक आहे मिसळ नक्की टेस्ट कशी आणि काय झणझणीत बोलतात, बघूया आता.
तर मित्र, आत्ता आपण नाश्ता केला. तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे मिसळ ही खूप सुंदरच होती, काय प्रश्नच नाही आहे मित्र. आणि कसं आहे ना, मी तुम्हाला परत परत सांगतोय, सेवेत तडजोड नाही. हे मित्रांनो जसं ब्रीदवाक्य आहे ना बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं, त्याप्रमाणेच मित्रांनो सर्व काही गोष्टी चाललेल्या आहेत. तर आता वेळ आलेली आहे बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलची. बघू शकता तुषार दादा आहेत आपल्यासोबत. तर एकंदरीत आता आपण जे देवदर्शन करतोय ते कशा प्रकारे असतं, महिन्यामध्ये किती वेळा ही मित्रांनो जी ट्रिप आहे ना जेजुरी सोलापूर ती असते, या सर्व काही गोष्टींची माहिती आता आपल्याला तुषारदादांकडूनच आपण जाणून घेऊया.
नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्वप्रथम सर्व मुंबईकरांचे, ठाणेकरांचे, नवी मुंबईकरांचे आणि पुणेकरांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्वांनी बालाजी टूर्सला सेवेची संधी दिली, वेळोवेळी चांगले सल्ले दिले आणि आशीर्वाद सुद्धा दिले. हे जे आता यात्रा चालू आहे ती जेजुरी सोलापूर यात्रा चालू आहे. बालाजी टूर्स फक्त maharastra तली जेवढी पण मंदिर आहेत तिकडे देवदर्शन यात्रा राबवतं. प्रत्येक आठवड्याला वेगवेगळी देवदर्शन यात्रा असते. अधिक माहितीसाठी तुम्ही बालाजी टूर्सला संपर्क करू शकता. ही जी यात्रा आहे ती जेजुरी सोलापूर आहे. महिन्यातून 2 वेळा राबवतो, तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात. गुरुवारी रात्री निघतो, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि रविवारी रात्री मुंबईमध्ये गाडी असते 9-10 वाजेपर्यंत. या यात्रेमध्ये अतिशय सुंदर प्रकारच्या AC बस असतात. त्यानंतर चहा, नाश्ता, जेवण आणि बिसलरी अनलिमिटेड असते. आणि आम्ही जो नाश्ता आणि जेवण देतो त्याची क्वालिटी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच. राहण्याची अतिशय उत्तम सोय असते. आंघोळीसाठी साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, म्हणजे सगळं एकदम व्यवस्थित आणि नियोजनबद्ध असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसाचा व्यवसाय आहे, हक्काने सहकार्य करायचं, चुका झाल्या सांगायच्या. आणि ही जी 8 मंदिर आहेत, पहिलं म्हणजे पंढरपूरचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर, दुसरं श्री रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर, तिसरं तुळजापूरची आई भवानी, चौथं अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज, सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर, त्याच्यानंतर जेजुरीचा खंडोबा, नारायणपूरमधील दत्त मंदिर आणि सगळ्यात शेवटचं आणि 8वं मंदिर म्हणजे प्रतिबालाजी. अधिक माहितीसाठी संपर्क करा, बुकिंग कंटिन्यू चालू आहे. रामकृष्ण.
ओके, धन्यवाद दादा. तर मित्रांनो, तुम्हाला आता सर्व काही गोष्टी कळायला असतीलच आणि जर अधिक माहिती घ्यायची असेल ना तर बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांचं मित्रांनो इंस्टाग्रामला तसंच यूट्यूबला देखील पेज आहे, तर सर्व काही डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. आणि मी देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतोच आहे. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो पुढे बनून राहा. आता आपण पोहोचलो आहोत बरोबर अक्कलकोटमध्ये. बघू शकता समोरच आहे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट, म्हणजे शमी विघ्नेश गणेश मंदिर आहे मित्र. त्या ठिकाणी आता आम्ही आहोत, बघू शकता. आता इथून पहिल्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत वटवृक्ष या ठिकाणी, तिथे आम्ही दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर मग बाकीचे मठ आहेत ना मित्रांनो ते आपण फिरणार आहोत. तसंच आजच्या ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण अक्कलकोट तर प्रयत्न करू संपूर्ण दाखवण्याचं, त्याचबरोबर महाप्रसाद देखील असणार आहे मित्र. सर त्या महाप्रसादाचा तुम्ही लाभ कसा घ्याल ऑनलाईनद्वारे ते देखील थोडक्यात एक सांगण्याचा मी प्रयत्न करतोय आता थोड्याच वेळामध्ये. सो ते देखील एकदा बघा. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण ऑनलाईन अन्नछत्रासाठी म्हणजे महाप्रसादासाठी रजिस्ट्रेशन करतोय. तर कसं आहे ना, जर तुम्ही महाप्रसादाला येत असाल तर कमीत कमी तुम्हाला 2 ते 3 तास लाईन असते. पण तेच जर तुमच्याकडे ऑनलाईन लिंक असेल तर तुम्ही ऑनलाईन लिंकच्याद्वारे एकाच्या मोबाईल नंबरवरून 5 जणांचं रजिस्ट्रेशन करू शकता, जसं की आता आम्ही करतोय, बघू शकता. आणि टाईम किती आहे? 12:30 पासून
एकचा टायमिंग स्लॉट आहे, 1 पासून पुढे.
1 पासून किती वाजेपर्यंत?
1:30 पासून
किती वाजेपर्यंत?
पुढे जसे पब्लिक असेल त्यानुसार.
ओके, म्हणजे स्टार्ट टायमिंग 1 वाजल्यापासून असतो मित्र. सगळं तुम्हाला इथे डिटेल्स वगैरे टाकायला लागते, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, आधार कार्डचा फोटो आणि जो रजिस्टर करणारा व्यक्ती आहे मेन त्याचा फोटो, हे सगळ्या गोष्टी मित्रांनो कंपल्सरी लागतात. सो ही एक गोष्ट आहे जी तुम्ही इथे आलात तर महाप्रसाद तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलात तर. सो चला आता आपण थेट निघूया वटवृक्ष या ठिकाणी. तर मित्रांनो, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आपण आलो आहोत. सर्वप्रथम बघू शकता हे आहे मित्रांनो वटवृक्ष. आतमध्ये बघा गर्दी आहे, पण एवढी अशी गर्दी नाही आहे, आज गर्दी कमी आहे, नाहीतर पूर्ण हा पॅसेज तुम्हाला भरलेला दिसेल. सो चला आतमध्ये काय मोबाईल अलाउड नाही आहे. सो मी बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवलेला आहे. आता आपण लाईन लावूया आणि दर्शन घेऊन येऊया. तर मित्र आत्ताच आपण आतमध्ये दर्शन घेतलं वटवृक्षाच्या इथे स्वामींचं, आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे असं मार्केट दिसेल ज्या ठिकाणी तुम्हाला सर्वच गोष्टी पाहायला मिळतील. स्वामींच्या मूर्त्या म्हणू नका किंवा पूजेसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी ज्या तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. सो आता आपले मित्र थोडेफार शॉपिंग इथे करतायत. हे बघा निखिल काय घेतोयस?
बघतोय.
कडा.
हा आहे ना, जरा चांगलातला घेतोय.
हां ओके. से बघा बघू शकता बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, अगदी गंधक म्हणू नका, सर्वच गोष्टी.
तर मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत अन्नछत्र या ठिकाणी, बघू शकता. आणि त्याच्याबरोबर बाजूलाच स्वामींची सुंदर अशी मूर्ती आहे, ज्या ठिकाणी येऊन तुम्ही फोटो काढू शकता. आणि बाजूला श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची देखील मित्र हो स्मारक आपल्याला इथे बघायला मिळतं आहे. खूप सुंदर आहे मित्र हो. तर अक्कलकोटला आलात, दर्शन घेताय तर ह्या स्पॉटला देखील मित्र एकदा नक्की या. तुम्हाला शांतपणे अगदी स्वामींसोबत फोटो देखील काढता येईल आणि तुमचा जो वेळ आहे ना तो तुम्हाला या ठिकाणी घालवता येईल. कारण कसं ना, आतमध्ये जर तुम्ही बघाल तर प्रचंड गर्दी असते, पण जर तुम्हाला गर्दी नको असेल किंवा जर तुम्हाला दर्शन मिळत नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी येऊ शकता आणि इथे देखील दर्शन घेऊ शकता. तर मित्र, आता आपण आलेलो आहोत बरोबर गुरुमंदिर बाळप्पा महाराज मठाकडे. बघू शकता श्री गुरुमंदिर बाळप्पा मठ अक्कलकोट. सो आता आपण मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया. कसं आहे ना मित्रांनो, सांगायला गेलं तर आपण जर अक्कलकोटला येतो तर फक्त तुम्ही तिथलाच पार्ट न फिरता आजूबाजूला देखील फिरा. बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो पाहण्यासारख्या आहेत. त्यातीलच आता बाळप्पा महाराज मठ तिथे आपण आलेलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही आता दर्शन घेतलाच असाल. सो आता आपण निघालेलो आहोत चोळप्पा मठाकडे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचे मित्रांनो समाधी देखील आपल्याला पाहायला मिळते. सो तिकडे जाऊया आणि तिकडे देखील दर्शन घेऊया. तर आता आपण मठाकडे चाललोच होतो, पण मित्रांनो हे बांधकाम बघा, खूप जुनं बांधकाम तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल अक्कलकोट ह्या ठिकाणी. आताच आम्ही ह्या ठिकाणावरून आलो, म्हणजे आता आम्ही बाळप्पा मठामध्ये होतो आणि आता चोळप्पा मठाकडे चाललेलो आहोत. आणि जात असताना ना तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचं हे बांधकाम पाहायला मिळेल. खूप जुनं बांधकाम आहे, त्यामुळे कुठेतरी त्या काळात गेल्यासारखं मित्रांनो आपल्याला जाणवतं. सो चला आता इथूनच थोडं पुढे आपल्याला जायचं आहे, मग आपण मठामध्ये पोहोचूच. तर आता आपण चालत चालत येऊन पोहोचलेलो आहोत. हे बघा, बघू शकता त्या मठाच्या इथे मित्र हो एवढी अशी दुकानं नव्हती, पण ह्या मठाच्या इथे तुम्ही बघू शकता बरेच असे आपल्याला मंदिरे देखील पाहायला मिळत आहेत. हे बघा, आणि ह्या ठिकाणी गर्दी देखील आहे. खूप सुंदर असं मित्रांनो हे मठ आहे.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता डायरेक्टली आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत महाप्रसाद घेण्यासाठी. आपल्याकडे कसा VIP pass असल्या कारणाने आणि सकाळी मी म्हटल्याप्रमाणे की आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं असल्याने मित्रांनो आपला नंबर लगेच लागलेला आहे. हे बघा, बघू शकता, तर थोड्याच वेळामध्ये आपल्याला इथे महाप्रसाद देखील मिळणार आहे. खूप जागा आहे मित्रांनो, सर्व भक्तांना अगदी आरामात ह्या ठिकाणी महाप्रसाद मिळून जातो. त्यामुळे जर दुपारच्या वेळेला येत असाल तर मित्रांनो नक्की महाप्रसादाचा तुम्ही लाभ घ्या. मित्रांनो, असं आपल्याला इथे येऊन ताट घ्यावं लागतं आणि हे बघा इथे सर्व पेले, ग्लास सर्व सर्व स्वतःला घ्यावी लागतात. ओके, सो आता आपण लाईनमध्ये उभं राहूया मित्रांनो. लाईन भयंकर लाईन आहे मोठी. सो चला लाईनमध्ये उभं राहूया. तर आता बघू शकता मित्रांनो, दोन्ही साईडला ह्या लाईन आहेत लावलेल्या आणि आता आपण ताट घेतलेला आहे आणि आतमध्ये हे बघा, आतमध्ये आपल्याला बसायचं आहे महाप्रसाद घेण्यासाठी. आणि आता आपल्यासोबत निखिल देखील आहे, आपले सगळे मित्रमंडळी आलेले आहेत. पासचा भरपूर फायदा झालेला आहे, नाहीतर आपल्याला बराच उशीर झाला असता. आता महाप्रसाद घेऊया. तर मित्र, आता आपल्या समोर महाप्रसाद आहे, तुम्ही बघू शकता. चपाती आहे, भात आहे, भाजी आहे, ताक आहे, आमटी आहे आणि इकडे असं काहीसं मित्रांनो हे महाप्रसादाचं ताट आहे, बघू शकता. खूप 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 मित्रांनो आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतोय, कारण अक्कलकोटला येऊन मित्रांनो महाप्रसादाचा लाभ घेतोय. तर बोला श्री स्वामी समर्थ. या मित्रांनो जेवायला, चला जेवणाचा लाभ घेऊया. मित्रांनो, आत्ताच आपण महाप्रसाद घेतलेला आहे. खूप सुंदर असं समाधान मित्रांनो मिळालेलं आहे, कारण कसं आहे ना, ज्यावेळेला तुम्ही अक्कलकोटला येता त्यावेळेला महाप्रसाद मिळणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि तो आज आम्हाला मिळाला, खूप छान वाटलं. पहिल्यांदा अक्कलकोटला आलो, सो खूप समाधान वाटलं मित्रांनो मनाला. सो आता आपला पुढचा स्पॉट असणार आहे आई tuljabhavani. सो आता तिकडे आपण जाणार आहोत थोड्याच वेळामध्ये. आणि बघू शकता मित्रांनो, हा सर्व एरिया अन्नछत्राचा सर्व हा एरिया आहे. ह्या ठिकाणी तुम्ही महाप्रसादाचा लाभ देखील घेऊ शकता. सो चला आता आपण बाहेर जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता आपण आलो आहोत बरोबर tuljapur या ठिकाणी आई भवानीचं दर्शन घेण्यासाठी. मित्र, आज आपण इथे आलेलो आहोत आणि गर्दी आता बघूया पुढे जाऊन किती असणार आहे ती. आता तर काय एवढी गर्दी वाटत नाही. आता बरोबर संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:30, 4 4:30 झालेत आसपास. यायला जरा थोडासा उशीर झाला आहे, कारण थोडा जेवण्यात वगैरे वेळ गेला आहे. सो आता आपण बघूया पुढे किती तुम्हाला आम्हाला दाखवायला मिळते ते पुढे बघेनच मी, पण जितकं काय होईल शक्य होईल तेवढं मित्रांनो दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओमधून तुम्ही देखील मित्रांनो नक्की दर्शन घ्या.
सो मित्रो, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. बघू शकता पायऱ्या उतरतोय, आपल्याला थोडं उतरून जायचं आहे खाली. समोर बघू शकता जय भवानी. आता आम्ही तिघंजण आलेलो आहोत, बाकीचे देखील मंडळी आपले आहेत. आपल्यासोबत टोटल मित्र हो बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलसोबत टोटल माझ्या मते 30 का 32 लोकं आलेले आहेत सर्वजण. सो आता एवढे जण ओळखत नाहीत, पण आता आम्ही थोडेफार इथे आलेलो आहोत. आणि जिथपर्यंत मित्र हो मोबाईल अलाउड आहे आपल्याला तिथपर्यंत मी तुम्हाला नक्की नक्की दर्शन देण्याचा प्रयत्न करेन, I mean shooting करण्याचा प्रयत्न करेन. श्री दत्त मंदिर. आज गर्दी देखील तशी कमीच आहे म्हणायला लागेल, नाहीतर याच्यापेक्षा जास्त गर्दी, थांबायला जागा नाही. मित्रांनो, जसं आपण शिडी उतरून खाली येतो ना, समोरच आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतो तो यज्ञ मंडप. बघू शकता संपूर्ण असं हे दगडी बांधकाम आहे आणि वरचं मित्रांनो नक्षीकाम बघा जबरदस्त. सो आता आपण इथे लाईन लावायची आहे दर्शनासाठी. सो मित्रांनो, आता आपण पास दाखवले, बघू शकता हे बघा कसे फाडलेले आहेत त्यांनी. सो आता आपल्याला असं चालत चालत संपूर्ण अगदी असं दर्शन घ्यायचं आहे. हे बघा संपूर्ण अगदी असे बॅरिकेड लावलेले आहेत, कुठेही काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, आत्ताच आपलं दर्शन झालं, तब्बल 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. आज काहीच गर्दी नव्हती. आणि मगाशी जे आपण पास काढले ना 200 रुपये पर पर्सन, ते VIP pass होते मित्र, सांगायचं विसरलो. कंपल्शन असं नाही आहे, जर तुम्हाला VIP entry घ्यायची असेल ना तर तुम्ही 200 रुपयाचे ते पास काढून येऊ शकता. आणि ही लाईन आहे ना पासची, 200 रुपयाची जो पास आपण घेतो तो घेतल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी येऊन मित्र लाईनीत असं उभं राहावं लागतं आणि इथून जाऊन मग डायरेक्टली देवीचं मंदिर हे आतमध्येच आहे, तिथे तुमचं लगेच दर्शन होऊन जाईल तब्बल 5 ते 10 मिनिटामध्ये. सो आता चला आजूबाजूचा परिसर फिरूया. खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. काय रोहित, दर्शन कसं झालं?
एकदम मस्त दर्शन झालं. VIP pass होता, अक्षरशः मनाचं पारणं पिडलं.
काय निखिल, दर्शन झालं ना?
खूप छान, खूप छान. म्हणजे अविस्मरणीय क्षण म्हणतात ना तो हाच.
आजच्या दिवसामध्ये आपलं कसं आहे, श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट तिकडचं पण दर्शन खूप सुंदर झालं, इथलं पण दर्शन खूप सुंदर झालेलं आहे.
म्हणजे योग म्हणतात ना, योग जुळून यायला लागतो अशा गोष्टी करण्यासाठी, तो योग जुळून आलाय.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असालच, तर चला आता आजूबाजूचा परिसर आहे ना तो आपण बघूया. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. समोर बघू शकता चिंतामणी सुकनावती आहे, अर्थातच आपली मनातली चिंता दूर करणारा चिंतामणी. एक मित्र हो इथे पाषाण आहे आणि त्या पाषाणावर हात ठेवायचा आणि तुमच्या मनातली इच्छा आहे ना ती तुम्ही बोलायची. जर ती पूर्ण होणार असेल तर जो पाषाण आहे तो उजव्या साईडला फिरेल आणि जर ती इच्छा पूर्ण होणार नसेल तर तो पाषाण आहे तो डाव्या साईडला फिरतो. सो हेच मित्रांनो आपल्याला बघायचं आहे, त्यासाठी आज आपण इथे लाईन लावलेली आहे. जर तुम्ही इथपर्यंत आलात तर मित्रांनो ह्या ठिकाणी यायला अजिबात विसरू नका. सो चला आपण देखील आता एक प्रयत्न करूया.
तर मित्र, आता आपण आलेलो आहोत वरती, बघू शकता. आता आपण देवदर्शन वगैरे केलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे ना मित्रांनो, तो देखील आपण आता फिरलेलो आहे. आणि आता मी आलेलो आहे वरती, बघू शकता असं पूर्णपणे बसायला वगैरे केलेलं आहे. तुमचं दर्शन घेऊन झालं की तुम्ही ह्या ठिकाणी मित्र बसू शकता. आणि इथून संपूर्ण अगदी खालचा जो मित्रांनो माहोल आहे ना तो तुम्हाला पाहायला मिळेल. आता तुम्हाला मी मंदिराचा कळस दाखवतो मित्रांनो, बघू शकता ते आहे tuljabhavani मातेचं मंदिर आणि त्या मंदिराचा कळस तिकडे बघू शकता तुम्ही, झाडामुळे क्लिअर दिसत नाहीये. आणि हा आहे यज्ञमठ आहे ना निखिल, यज्ञमठ ना, यज्ञ मंडप आहे मित्रांनो हा, जसं की तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. सो असा सर्व असा व्ह्यू या ठिकाणावरून दिसतोय. आणि ते आहे मित्रांनो राजे शहाजी महाद्वार समोर, ते मी तुम्हाला जाताना इथं दाखवेन, कारण कदाचित माझ्यामते मी दाखवलं नसेल व्हिडिओमध्ये, सो त्यामुळे. सो कसं ना मित्रांनो, दर्शन खूप सुंदर होत आहेत आजचे, हे देखील दर्शन खूप सुंदर झालं, खूप समाधान वाटलं. कसं ना एवढ्या लांबून आलो आणि खूप दिवसापासूनची असणारी मित्रांनो माझी जी इच्छा आहे ना ती आता बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्यामार्फत पूर्ण होत चाललेली आहे. सो खूप छान वाटतंय. तर मित्रांनो योगायोग काय आहे ना ते तुम्ही आता बघा, दरवाज्यातून आपल्याला आता सूर्य मावळतोय आणि तो अगदी प्रॉपर दिसतोय बघा, जबरदस्त. आजच्या दिवसातले सगळे दर्शन प्रॉपर झालेले आहेत. आणि आता व्हिडिओ एंड करायचा टाईम आलेला आहे. तुम्ही बघू शकता हे आहे राजे शहाजी महाद्वार. व्हिडिओच्या सुरुवातीला नाही दाखवलं कारण थोडी घाई होती त्यामुळे, पण बघू शकता खूप सुंदर असं मित्रांनो बांधकाम आहे, पुरातन बांधकाम आहे जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सो आता एकंदरीत आता आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत आपल्या रूमच्या दिशेने. मित्रो डायरेक्टली आता आपण रूमवर आलेलो आहोत. मधला काही मी प्रवास जरासा तुम्हाला दाखवला आहे. सनसेट देखील तुम्ही बघितला असेलच, खूप सुंदर असा सनसेट आपल्याला संध्याकाळी परतीच्या प्रवासाला पाहायला मिळाला. आता बघू शकता मी आता आलेलो आहे पुन्हा एकदा भक्त निवासमध्ये. तर मित्रांनो आजच्या दिवसामध्ये आपण अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ मठ तर पाहिलाच, त्याचबरोबर आपण आई तुळजाभवानीचे देखील दर्शन घेतलेलं आहे. तसंच बाकी इतर देखील गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेतच. तर मित्रांनो एकंदरीत तुम्हाला ही आजची पार्ट 2 व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला देखील देवदर्शन करायचं असेल तर मित्रांनो नक्की एकदा तरी बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सला भेट द्या. नक्की तुम्हाला ज्या काही गोष्टी आहेत ना त्या एकदम सोप्या होऊन जातील. तर भेटू पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हे व्हिडिओ कसे वाटले ते मला आवर्जून कळवा.